नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या गव्हर्नमेंट जॉब आणि गव्हर्नमेंट स्कीम डेली अपडेट्स या यूट्यूब चॅनलवर. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या उमेदवारांसाठी एक मोठी बातमी. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेत भरती जाहीर झाली आहे. एकूण 348 पदांसाठी ही भरती करण्यात येणार आहे. होय मित्रांनो, ही आहे एक सुवर्णसंधी भारत सरकार अंतर्गत स्थापन झालेल्या बँकेत काम करण्याची. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक म्हणजेच IPPB देशभरात लाखो ग्राहकांना डिजिटल बँकिंग सेवा पुरवणारी बँक. आता IPPBमध्ये एक्झिक्युटिव्ह पदासाठी भरती सुरू झाली आहे. या भरतीत एकूण 348 पदं उपलब्ध आहेत. ही पदं ग्रामीण डाक सेवक म्हणजेच GDS म्हणून काम करणाऱ्या उमेदवारांसाठी एक्झिक्युटिव्ह पदावर आहेत. पात्रता पाहूया. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजेच ग्रॅज्युएट असावा. उमेदवाराचा वयाचा कालावधी 20 ते 35 वर्षांपर्यंत असावा. संगणक ज्ञान असलेले उमेदवार प्राधान्याने निवडले जातील. या भरतीसाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाची सुरुवात 9 ऑक्टोबर 2025 पासून झाली आहे आणि शेवटची तारीख आहे 29 ऑक्टोबर 2025 आहे. म्हणजे तुमच्याकडे अजून थोडाच वेळ आहे. अर्ज लवकर करा. अर्ज फी सर्व उमेदवारांसाठी 750 रुपये आहे. निवड प्रक्रिया ही मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू किंवा लघुपरीक्षा म्हणजेच असेसमेंट यांच्या आधारे होऊ शकते. या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना ग्राहकांशी संवाद साधणे, बँकिंग सेवा पुरवणे आणि IPPBचा व्यवसाय वाढविण्यासाठी काम करावं लागेल. म्हणजेच ही भूमिका आहे जबाबदारीची आणि स्थिर करिअर घडविणारी. सरकारी नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी ही आहे एक उत्तम संधी. म्हणून उशीर न करता आजच अर्ज करा. अर्जासाठी लिंक खाली दिली आहे. अधिकृत वेबसाईट www.ippbonline.com नक्की क्लिक करा. अशाच नवीन सरकारी भरती अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.